Hello sir, नमस्कार. कबीर शेख बोलतो इंडियन टाइम्स न्यूजमधून.
बोला ना.
सर, आत्ता रिसेंटली अमर पाटील साहेबांनी एक इंस्टाग्रामवरती पोस्ट केलेलं आहे की मी स्वतः राजीनामा देत आहे म्हणून त्यांच्या पदावरचा. तर त्याबाबत आपलं काय म्हणणं आहे सर? म्हणजे त्यांनी शिवसेना जिल्हा प्रमुख होते दक्षिणचे आणि उमेदवार पण होते, तर आपलं काय म्हणणं आहे सर त्याबाबत?
कसं आहे, उमेदवार होते, जिल्हाप्रमुख होते, ठीक आहे, पण उद्धव साहेबांनी त्यांना विधानसभेचे तिकीट सुद्धा दिलं ना. पक्ष वाढण्यासाठी काम केलं, सगळं सामान्य शिवसेना घेऊन त्यांनी काम केलं. पण त्यांनी हकालपट्टी केली पक्षाने त्यांची. आताच बातमी तुम्हाला बघितलं असेल तुम्ही.
हां, बातमी तर मी बघितलेलं आहे, परंतु बातमीमध्ये त्यांनी इंस्टाग्रामवरती पोस्ट केलेलं आहे की मी स्वतः राजीनामा देत आहे म्हणून. तर त्याबाबत काय बोलणार?
हो, बरोबर ना. पक्षाने जे हकालपट्टी केल्यामुळे तो राजीनामा देत आहेत त्यांनी. हां, आणि कसं आहे, सर्वसामान्य शिवसैनिकांमुळे शिवसेना आहे. उद्धव साहेबांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे सगळे उभे आहोत. जर तुम्ही अशा काळात जर तुम्हाला पक्षाने एवढी उमेदवारी देऊन सुद्धा जर तुम्ही पक्ष सोडत असाल तर हे असं बरोबर नाही ना पक्षाशी करणं.
हां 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 हां
आम्ही सर्वसामान्य शिवसैनिकांचं काय?
आणखीन सर, एक 8-15 दिवसापूर्वीच पुढारी पेपरवर आलेला होता की अमर पाटील हे शिंदे गटात जाणार आहेत म्हणून, तर त्याबाबत आपलं काय म्हणणं?
कदाचित करतील ते प्रवेश, कदाचित ते प्रवेश करतील. कारण आता उद्या तुम्हाला बातमी बघसाल तुम्ही. हो.
आणखीन त्यांनी 2 ते 3 वेळेस म्हणजे जाऊन मीटिंग केलेली आहे तिथं.
हो, मीटिंग झाली असेल ना त्यांची.
हां हां हां
पण मला एक सांगायचं आहे, तुम्ही जिल्हा प्रमुख म्हणजे दोन जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख होता तुम्ही. तुम्हाला पक्षाने एवढं सगळं काय दिलं, महाविकास आघाडीत बिघाडी करून तुम्हाला तिकीट दिलं उद्धव साहेबांनी. त्या अर्थ तुम्ही असं करायला नाही पाहिलं होतं पक्षाशी गद्दारी.
हां हां हां
आम्हाला खेद वाटतं ना, शेवटी आम्ही पक्ष सोडणार नाही आहे. आम्ही सामान्य शिवसेनेमधून वर झालो, आज 20 वर्ष मी पक्षामध्ये काम करतो. पक्ष देऊ ना देऊ, पक्ष आहे ना बस.
हो हो हो
हो.
म्हणजे आपला एकंदरीत असं म्हणणं आहे की पक्षाने त्यांची हकालपट्टी केलेली आहे, त्यांनी राजीनामा दिलेले नाही आहेत.
हो, बरोबर. पक्षाला कळालं असेल ना, त्यांनी जे खेळ चाललंय त्यांचं पक्षाला कळालं असेल म्हणून तर पक्षाने हकालपट्टी केली.
हो हो हो
मग पक्षाने हकालपट्टी केली विचारण्यापेक्षा ते राजीनामा दिले.
हां हां हां
हां.
चालेल सर, धन्यवाद. आपल्या इंडियन टाइम्स न्यूज चॅनलवर आपण टाइम दिलात, खूप खूप धन्यवाद सर आप.
Okay okay, thank you.
Indian Times News.